हरे कृष्णा. आजच्या नामस्मरण आणि संतवाणीमध्ये सर्व भाई भक्तांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे श्री स्वरूप दामोदर गोस्वामी तिरोभाव दिवस. मी स्वागत करतो आपले परमपूज्य डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी यांचं. ब्रिजेश प्रभूजी, दंडवत प्रणाम, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे पुनश्च एकदा दंडवत प्रणाम. तर कालच्या दिवशी पुनश्च एकदा आपल्याला अजून एक महान असे वैष्णव होते, त्यांचा काल तिरोभाव दिवस होता आणि ते म्हणजे श्रील स्वरूप दामोदर गोस्वामी. श्रील स्वरूप दामोदर गोस्वामी हे नेमके कोण होते, तर त्यांच्याबद्दलची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू. हे श्री चैतन्य महाप्रभू यांचे चिरंतर सहकारी आहेत आणि त्यांचं पूर्वीचं पूर्वाश्रमीचं जर नाव जाणून घ्यायचं असेल तर त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव होतं पुरुषोत्तम आचार्य आणि ते वास्तव्यास नवद्वीप येथे होते. आणि श्री चैतन्य महाप्रभूजी यांच्या उप नेहमी उपस्थितीमध्ये ते होते, म्हणजे नेहमी हे दोघेही एकमेकांबरोबर राहत असत. जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू यांनी संन्यास स्वीकारण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याबद्दलची लीला जेव्हा होत होती तेव्हा स्वरूप दामोदर हे एक प्रकारे त्यांना वेड लागल्यासारखा प्रकार झाला होता आणि त्यांनी वाराणसीला जाऊन वाराणसीला जाऊन त्यांनी श्री चैतन्यानंद नावाच्या एका संन्यासींकडून संन्यास स्वीकारला होता आणि त्यांना त्यांच्या संन्यास गुरूंनी त्यांना अशी आज्ञा केली होती की तू स्वतः वेदांचा अभ्यास कर आणि तो इतरांना देखील त्याच्याबद्दल ज्ञान दे. श्री पुरुषोत्तम आचार्यांनी संन्यासाची जी वस्त्र होती ती मात्र स्वीकारली नाहीत, पण त्यांनी फक्त शिखा आणि ब्राह्मण जे धारण करतात त्याला जानवं असं म्हणतात, तो त्यांनी त्यागला. म्हणून त्यांचं नाव होतं स्वरूप, म्हणजेच ब्रह्मकारी असं नाव झालं होतं. आणि त्यानंतर आपल्या गुरूंच्या आज्ञेने ते नीलाचल येथे आले आणि त्यांनी त्यांची पुनश्च एकदा महाप्रभू यांच्याबरोबर भेट झाली.
आणि मग एके दिवशी महाप्रभूजींचं अत्यंत जवळचे आणि भक्ती महासागर असलेले स्वरूप दामोदर श्री जगन्नाथ पुरी येथे आले आणि त्यांचं पूर्वश्रमीचं जे नाव होतं पुरुषोत्तम आचार्य, आणि ते पुनश्च एकदा महाप्रभूजींचे एकदा वास्तव्यात राहायला लागले होते. आता त्यांचा जो स्वभाव होता तो स्वभाव हा फार कमी बोलायचा होता आणि त्यांना एकटंच राहणं जरा जास्त पसंत होतं आणि त्यामुळे त्यांना त्यांच्याबद्दलची जी काही खरी माहिती होती ती जास्त नव्हती. ते भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीच्या मधुर रसामध्ये लीन होते आणि त्यांचं जे शरीर होतं ते शरीर हे भगवंताच्या प्रेमासाठी हे नेहमी आसुसलेलं असायचं आणि जणू काही ते दुसरे महाप्रभू होते. जेव्हा कोणी महाप्रभूजींना त्यांनी रचलेलं एखादं पुस्तक, श्लोक किंवा गाणं, भजन सादर करायचे तेव्हा ते महाप्रभूजींना सादर करण्यापूर्वी स्वरूप दामोदर यांनी आधी ते लिहिलेलं किंवा ऐक म्हणजे जे काही लिहिलेलं असेल ते त्यांनी ऐकावं अशी अपेक्षा असायची. आणि या रचनांमध्ये ग्रंथ धर्मग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे भक्तीच्या श्रेष्ठ स्थानाच्या विरोधातील काही मुद्दे जर असतील तर ते हे लेखन ऐकणं महाप्रभूजींसाठी दिव्य आनंद देणारं ठरणार नव्हतं. आणि म्हणूनच स्वरूप गोस्वामी हे काय करायचे तर जे काही प्रथम रचलेलं असायचं ते प्रथम स्वतः तपासायचे आणि जर त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त असेल तर ते कमी जास्त ते त्याच्यामध्ये चेंजेस म्हणजे बदल करायला लावायचे आणि नंतर मग महाप्रभूजींसमोर ते सादर करायचे. महाप्रभूजींच्या दिव्य आनंदासाठी ते सहसा श्री गीत गोविंद आणि विद्यापती यांचा लेखनाचं पठण करत असायचे. संगीत आणि गायनामध्ये ते गंधर्वांप्रमाणेच होते आणि शास्त्रांच्या ज्ञानामध्ये ते बृहस्पती सारखे होते. प्रतिभा आणि बुद्धिमत्तेमध्ये त्यांची त्यांची तुलना करणं कोणालाही शक्य नव्हतं. ते श्री अद्वैत आणि नित्यानंदा प्रभूजींचे अत्यंत प्रिय होते आणि श्रीवास आणि इतरांसारख्या भक्तांचे प्राण आणि ते चैतन्य महाप्रभूजी यांचे देखील प्राण होते. श्री स्वरूप दामोदर काशी हे वाराणसीहून पुरी येथे आले आणि त्यांनी श्री चैतन्य महाप्रभूजींच्या स्तुतीसाठी एक श्लोक पाठ केला होता आणि त्याचा मतितार्थ असा होता, त्याच्यामध्ये असा लिहिलं होतं की तू दयेचा अवतार आहेस, श्री चैतन्य तू दयेचा अवतार आहेस आणि जे सहज दुःखाला कारणीभूत ठरते आणि जे निर्दोष शुद्ध असतं, जे परम आनंदाचं दर्शन घडवण्यासाठी कारणीभूत ठरतं आणि ज्याच्या स्वरूपामुळे शास्त्रोक्त विधानांच्या गुंतागुंतीवर देखील वादविवाद जो आहे तो थांबतो. कृपा आणि सौंदर्याचा विश्वास वर्षाव जो आहे तो वर्षाव करून <coughs> उत्साही प्रेमामध्ये त्यांचा आत्मा जो होता तो उत्तेजित होतो. गोडपणा आणि प्रतिष्ठेची ती अत्यंत विस्तृत आणि शुभ दया माझ्यावर प्रकाशमान हो, अशा प्रकारचं जी स्तुती त्यांनी सादर केली होती. स्वरूप दामोदर यांना दंडवत अर्पण करत असल्याचे बघून महाप्रभूजींनी त्यांना स्वतःच्या कवेमध्ये घेतलं, त्यांना आलिंगन दिलं आणि ते म्हणाले, आज सकाळी मला स्वप्नामध्ये दिसलं की तू आलायस आणि ज्याप्रमाणे एखाद्या आंधळ्याला, अंध व्यक्तीला दृष्टी परत मिळाल्याने अमर्याद आनंद होतो आणि त्याच पद्धतीचा आनंद मला तुझा सहवास परत मिळाल्याने होत आहे. आणि स्वरूप दामोदर यांनी त्यांना उत्तर दिलं की हे प्रभू, कृपा करून मला तुम्ही क्षमा करा, तुम्ही मला क्षमा करा, मी तुम्हाला सोडून वाराणसीला जाऊन मी फार मोठी चूक केली आहे. मला तुमच्या चरणकमळांची आसक्ती नाही आणि तुम्हाला म्हणजे मला तुमच्या चरणकमळांव्यतिरिक्त आता दुसरी कुठलीही आसक्ती राहिलेली नाहीये आणि तुम्हाला सोडून मी कुठेही दूरदेशी जाऊ इच्छित नाही आणि मी एकदा हे पाप केलेलं आहे, मी तुमचा एकदा सहवास सोडला परंतु तुम्ही काही मला सोडलेलं नाहीये. आता तुमच्या ज्या दयेची जी काही दोरी आहे ती दोरी तुम्ही माझ्या गळ्यामध्ये बांधा आणि तुम्ही मला आपल्या चरणकमळाशी स्थान द्या. आणि अशा नम्रतेने बोललेलं बघून स्वरूप दामोदरांचे हे शब्द ऐकून श्री चैतन्य महाप्रभूजी यांनी त्यांना आपल्या मिठीमध्ये घेतलं आणि ते म्हणाले, अरे कृष्ण हा फार दयाळू आहे, त्यांनी अत्यंत दयाळूपणे आपल्याला पुनश्च एकदा एकत्र आणलेलं आहे. आणि महाप्रभूजींनी स्वरूप दामोदरांना जवळ ठेवलं, त्यांना घेतलं आणि जेव्हा जेव्हा महाप्रभू एखाद्या विशिष्ट उत्साही भावनेमध्ये मग्न होत होते तेव्हा स्वरूप दामोदर त्या विशिष्ट मनस्थितीमध्ये कीर्तन करायला सुरुवात करत असत. आणि याच काळामध्ये श्री रामानंद रे यांचंही दक्षिण भारतातील विद्यानगर येथून आगमन झालं होतं.
अशा प्रकारे ते दोघेही स्वरूप दामोदर आणि रामानंद रे ही वेगवेगळ्या प्रकारची भजनं गाऊन आणि विविध काव्यात्मक श्लोकांचं पठण करून महाप्रभू यांचा उत्साही भाव हे अजून वृद्धिंगत करत होते, अजून वाढवत होते. दिवसा महाप्रभू हे आपल्या भक्तांबरोबर संकीर्तनामध्ये मग्न असायचे आणि रात्री या दोघांच्या सहवासामध्ये श्री राधा कृष्णाच्या परमानंदा प्रेमाचा आस्वाद देखील ते घेत असत. ललिता आणि विशाखा जशी श्रीमती राधाराणी यांच्याशी अत्यंत जिव्हाळ्याची होती, त्याचप्रमाणे रामानंद रे आणि स्वरूप दामोदर हे श्री चैतन्य महाप्रभू यांच्यासाठी अगदी निकटवर्तीय होते. स्वरूप दामोदर यांच्या पुरीमधील वा वास्तव्यात त्याला सनातन मठ या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं आणि भक्ती विनोद ठाकूर यांच्या भक्ती कुटीर जवळ स्वर्गद्वार येथे समुद्राजवळ त्यांचा आताचा ते निवासस्थान आहे. रघुनाथ दास गोस्वामी यांच्याकडे लक्ष ठेवण्याची व सूचना देण्याची जबाबदारी महाप्रभूजींनी त्यांच्यावर सोपवली होती आणि स्वरूप दामोदर गोस्वामी या आषाढ महिन्यातील जो आपण म्हणतो ना शुक्ल पंधरवाड्यामध्ये, पंधरवाडा म्हणजे त्याचा जो पंधरा दिवस असतात, शुक्ल पक्ष जो असतो तो पंधरा दिवसाचा असतो आणि त्याच्या दुसरे दिवशी त्यांचा तिरोभाव दिवस आहे, त्या दिवशी ते अंतर्धान पावले, वैकुंठवासी झाले. तर अशा पद्धतीने श्री चैतन्य महाप्रभू यांचे अतिशय निकटवर्तीय आणि जास्तीत जास्त ज्यांनी त्यांच्या समवेत त्यांचा वेळ व्यतीत केलेला असे स्वरूप दामोदर या यांच्याबद्दलची ही माहिती आज आपण इकडे श्रवण केलेली आहे. तर आपले सगळ्यांचे धन्यवाद. आपण ही माहिती श्रवण केलेली आहे आणि त्यांच्या गुणांचं जे काही वर्णन आहे ते श्रवण केलं आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्ण प्रभूजी. खूप छान कथा झाली प्रभूजी, श्रील स्वरूप दामोदर गोस्वामी यांची, आणि ते कसे अ, सगळ्या आपल्या अ, अ, भक्तांबरोबर आणि अ, स्वतः प्रभूजींबरोबर किती छान त्यांचं हे रिलेशन होतं, हे खूप छानपणे आपण समजावलं. तर आजची कथा खूप छान झाली प्रभूजी. आज काही प्रश्न वगैरे नाही घेणार ना आपण प्रभूजी?
नाही प्रभूजी, आज आपण थांबूया.
ठीक आहे प्रभूजी. हा ठीक आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. His grace A C Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada की जय. समस्त भक्त वृंद की जय. समस्त वैष्णव वृंद की जय. आजचा दिवस.